नुकतीच देशातील लोकसभा निवडणूक आटोपली आहे. आता राज्यात सर्वांचं लक्ष हे विधानसभा निवडणुकीवर लागलं आहे. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रात जे दोन मोठे राजकीय भूकंप घडले याच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक अजूनच जास्त रंजक ठरणार आहे. मुख्यतः जागा वाटपाच्या वेळी मतभेद होऊ शकतात आणि यावरूनच राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे कोणाला किती जागा मिळू शकतात याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी सानिका ओक. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रातलं भाजपचं शिष्टमंडळ दिल्लीत गेलं होतं. दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सागर बंगल्यावरती झालेल्या भाजप नेत्यांच्या बैठकीमध्ये महायुतीतील जागा वाटपावर चर्चा झाली असं बोललं जातंय. भाजप किती जागा लढणार, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाला किती जागा मिळतील या विषयावर चर्चा या बैठकीत झाली. सोबतच जे महत्त्वाचे मुद्दे लोकसभा निवडणुकीनंतर उपस्थित झाले आणि विधानसभा निवडणुकीसाठी जे मुद्दे आहेत त्यावर सुद्धा चर्चा या बैठकीत झाली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, पियुष गोयल, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे आणि आशिष शेलार हे सगळे भाजपचे नेते या बैठकीत उपस्थित होते. जागा वाटपावर जी चर्चा झाली त्यात भाजपने सर्वाधिक जागांवर दावा केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या ठरलेल्या फॉर्म्युलानुसार एकशे पंचावन्न जागा भाजप, शिंदेची शिवसेना साठ ते पासष्ट तर अजित पवार यांची राष्ट्रवादी पन्नास ते पंचावन्न जागा सोडण्याचा विचार होतोय, तर मित्र पक्षांना पंधरा जागा सोडण्यात येण्याची चर्चा आहे. आता यावर भाजपच्या कोर कमिटीचं असं म्हणणं पडलं की जागा वाटपाचा अंतिम निर्णय पहिले दिल्लीत पाठवला जाईल आणि दिल्लीशी चर्चा झाल्यानंतरच मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या यावर चर्चा होईल. सोबतच भाजपच्या निष्ठावंत नेत्यांना पहिले संधी देण्यात यावी असा आग्रह भाजपच्या काही नेत्यांनी या बैठकीमध्ये केला होता. आपण जर बघितलं तर मागच्या काही निवडणुकांमध्ये काही वर्षांमध्ये भाजपने बाहेरून आलेल्या नेत्यांना संधी दिली होती. यामुळे भाजपातील काही निष्ठावंत नेते नाराज होते आणि हाच मुद्दा भाजपच्या कोर कमिटीमध्ये सुद्धा गाजला. दोन हजार एकोणावीस मध्ये जी युनायटेड शिवसेना होती त्यांनी एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या आणि आता काही दिवसांपूर्वी शिवसेनेचा वर्धापन दिन मेळावा पार पडला तेव्हा शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी शंभर जागा आम्हाला मिळाव्यात अशी विनंती ही Eknath Shinde यांच्याकडे केली. त्यामुळे कुठेतरी विधानसभेपूर्वी महायुतीमध्ये घुसपूस सुरू आहे का अशा चर्चा सुरू झाल्या. रामदास कदम यांनी भाजपला टोले लगावताना अजित पवारांवर सुद्धा टीका केली. आता एकीकडे शिवसेना शंभर जागांवरती दावा ठोकत असली तरी इकडे काही दिवसांपूर्वी अजित पवार गटाच्या छगन भुजबळांनी सुद्धा ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली होती. आपण जर कुठल्याही आघाडीचं प्राथमिक सूत्र बघितलं तर ज्या पक्षाकडे विद्यमान आमदार आहेत त्या जागा त्या पक्षाला देण्यात येतात आणि त्यानुसार आपण जर बघितलं तर चाळीस आमदार हे जवळपास अजित पवार गटाकडे आहेत आणि चाळीस ते पंचेचाळीस आमदार हे शिंदे गटाकडे आहेत, तर तेवढ्या जागा या दोन पक्षांना मिळतील आणि एकशे पाच आमदार हे भाजपचे आहेत तर तेवढ्या जागा भाजपला मिळतील.
पण ज्या वरच्या जागा आहेत त्या कोणाकडे किती जातील यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र पहिल्या टप्प्यातील चर्चेनुसार शिंदे किंवा अजित पवार यांना तीन आकडी जागा लढवण्यास मिळतील याची शक्यता नाही. त्यामुळे या पुढच्या चर्चांमध्ये कोण किती तडजोड करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.